पूर्वा आणि अथर्व आणि एका ग्रुपचं नाव आहे लावण्य आणि प्रिशा. लावण्य आणि प्रिशा. ठीक, बघूया पहिला प्रश्न. महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत? आणि पहिली तू सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत बघूया.
Thirty six.
Very good.
Maharashtra राज्यात थर्टी सिक्स जिल्हे आहेत.
व्हेरी थर्टी सिक्स जिल्हे आहेत. पहिला गुण पटकावलेला आहे. बघूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? महाराष्ट्र राज्य आपलं आहे, त्या राज्याची राजधानी कोणती?
काय सर प्रश्न?
महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती?
महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई आहे.
Very good.
Very Maharashtra राज्याची राजधानी मुंबई आहे. एक गुण दोन्ही संघाला एक एक गुण मिळालेला आहे. पुढचा प्रश्न. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती आहे?
महाराष्ट्रातील जास्त लांबीची नदी गोदावरी आहे.
Very good. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पश्चिमेला कोणता सागर आहे? सागर म्हणजे समुद्र. कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
अतिशय छान. दोन्ही संघांनी दोन दोन गुण मिळवलेले आहेत. आता पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विद्येचे माहेरघर कोणते? कोणतं शहर आहे ज्याला विद्येचं माहेरघर म्हणतात?
पुणे.
पुणे काय उणे?
पुढचा प्रश्न आहे लावण्याच्या ग्रुपसाठी, महाराष्ट्र राज्याचा मुख्य खेळ कोणता? मुख्य खेळ महाराष्ट्र राज्याचा.
कबड्डी.
अतिशय बरोबर उत्तर आहे. खूप छान, टाळ्या वाजवा जोरदार. कबड्डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न अथर्व आणि पूर्वाच्या ग्रुपसाठी, महाराष्ट्र दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? महाराष्ट्र गीत ऐकता आपण रोज, बरोबर की नाही? मग महाराष्ट्र दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो बघा. या संघाचा टर्न आहे.
सव्वीस जानेवारी.
Wrong, wrong, wrong.
सव्वीस जानेवारी हे तिला प्रजासत्ताक दिन असा आठवलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर चुकीचं आहे. आता हा प्रश्न जातोय पुढच्या संघाकडे.
एक मे.
Very good.
एक मे हे उत्तर अगदी बरोबर आहे. आणि आता मला वाटतं इथे कोण पुढे असणार आहे? यामध्ये लावण्याचा ग्रुप पुढे आहे. आता पुढचा प्रश्न आहे त्यांनाच मिळणार आहे, कारण त्यांनी यांचं उत्तर सांगितलं, मग प्रश्न त्यांचा झालेला नाही अजून. आता प्रश्न त्यांच्यासाठी आहे, कोकणचा राजा असे कोणत्या फळाला म्हणतात?
हापूस आंबा.
अगदी बरोबर आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर हापूस आंबा. कोकणचा राजा असं म्हटलं जातं जे फळ आहे त्याला हापूस आंबा. खाता ना सगळेजण? ठीक. पुढचा प्रश्न पूर्वाच्या ग्रुपला, पंडित जवाहरलाल नेहरू यांना कोणत्या टोपण नावाने ओळखतात?
चाचा.
चाचा नेहरू. मुलांना ते मुलं त्यांना खूप आवडायचे आणि म्हणून त्यांना सगळेजण काय म्हणायचे प्रेमाने? चाचा नेहरू. मग हे उत्तर अगदी बरोबर आहे. आणि हा प्रश्न आहे, गाडगे बाबांचे पूर्ण नाव काय? गाड
गुरुजी दिनाजी जानोरकर.
आडनावापर्यंत आडनाव बरोबर सांगितलंय आणि तिला आठवत होतं उत्तर, पण शेवटी तिने पहिलं जे नाव आहे ते चुकवलं असल्यामुळे पुढच्या संघाला पण आपण संधी देऊया. मला वाटतं
डेपूजी झिंगराजी जानोरकर.
प्रश्नाचं उत्तर आहे डेबूजी, बरोबर होतं. झिंगराजी जानोरकर. इकडे फक्त आडनाव बरोबर आलाय, इकडे पहिलं नाव आणि आडनाव बरोबर आहे, फक्त झिंगराजी बोलताना चुकलं. मग हा प्रश्न कॅन्सल करायचा की अशा बाकीच्या सगळ्या शिक्षकांना मी विचारतोय की याचा गुण अथर्वच्या ग्रुपला द्यायचा?
Cancel cancel.
Cancel cancel करूया, कारण एक मधलं नाव चुकीचं असल्यामुळे. पुढचा कठीणच प्रश्न असणार आहे यावेळी. यावेळी कोणाचा टर्न आहे? कोण कोणाच्या ग्रुपचा? पूर्वज. बघूया. वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले?
बंकिम चंद्र चटर्जी.
Very good.
अतिशय योग्य उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. बंकिमचंद्र चटर्जी. थोडासा बोलताना हे झालं, पण उत्तर बरोबर आहे, गुण मिळालेला आहे. पुढचा आता गुण प्रश्न आहे तो लावण्य आणि प्रिशाच्या ग्रुपसाठी. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली?
बहादूर शास्त्री.
समोरच्या संघाला येतंय का उत्तर?
लाल.
या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतंय का? नाही? ठीक आहे. हा प्रश्नाचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री. आणि त्यामुळे हा प्रश्न काय झालेला, लालच्या पुढे यांना उत्तर येत नव्हतं तेवढंच सांगितलं, तर त्यामुळे गुण मिळणार नाहीये. पुढचा प्रश्न आहे लावण्याच्या ग्रुपसाठी, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
कळ कळसुबाई.
कळसुबाई. अगदी बरोबर आहे उत्तर. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. शेवटचे तीन प्रश्न, तीन प्रश्नानंतर हा गेम थांबेल. या तीन प्रश्न, महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्य कोणते? पूर्वाच्या ग्रुपचं टर्न आहे आता. महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्य कोणते? नृत्य कोणते?
लावणी.
लावणी. हे उत्तर अगदी बरोबर आहे. एक गुण पूर्वाच्या संघाला मिळतोय. आता दोन्ही संघाचे गुण बरोबर झालेले, बरोबर मॅडम? ठीक. आणि आता शेवटचे दोन प्रश्न आणि सामन्याचा निकाल. नाशिकच्या काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अगदी बरोबर उत्तर आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि एक गुण पुढे आहे, पण प्रश्न तुमच्या जवळ आहे. प्रश्न असल्यामुळे तुम्ही त्यांच्याशी या गुणांशी बरोबर करू बरोबरी करू शकता. शेवटचा प्रश्न आणि तुमचा निकाल जिंकणार की हरणार हे तुम्हाला आता समजणार आहे. पूर्वासाठी हा प्रश्न आहे, जळगावचे कोणते फळ प्रसिद्ध आहे? जळगावचे कोणते फळ प्रसिद्ध आहे?
जळगावचे केळी प्रसिद्ध आहे.
गुणांची बरोबरी. आणि त्यामुळे एक शेवटचा प्रश्न, कोण हात वर करेल पहिल्यांदा? आणि त्यांना मॅडम, सगळ्या मॅडमचं लक्ष आहे, त्यामुळे तुम्हाला प्रश्न तो विचारला जाईल. आणि शेवटचा प्रश्न असल्यामुळे तो अतिशय कठीण पण असणार आहे. आणि तुम्हाला भारताच्या पहिल्या महिला प्रधानमंत्री कोण होत्या? हातवरती लावण्यच्या ग्रुपने पहिला हातवरती केलाय आणि त्यांना संधी मिळते.
इंदिरा गांधी.
आणि सगळ्यांना दोन्ही ग्रुपने अतिशय छान प्रयत्न केला होता. मला वाटतं एक दोन प्रश्न तर चुकवले असतील आणि खूप छान दोघांचेही प्रयत्न होते. आणि शेवटच्या प्रश्नाला अगदी जसं की आपण जिंकू आपण जिंकू असं झालं होतं, पण हात वरती लावण्याचा झाल्यामुळे लावण्याच्या ग्रुपला संधी मिळाली आणि त्यांनी बरोबर उत्तर सांगितलं आणि त्यामुळे या तिसरीच्या सामन्याचा निकाल लावण्या आणि प्रिशा हा ग्रुप विन झालेला आहे. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी वाजवले. आणि.